नमस्कार, मी Deepali, Cook With Deepali YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची रस्सा भाजी. खूपच साधी सोपी आणि झटपट होणारी भाजी आहे. तोंडाला चव नसेल तर ही अशा प्रकारची भाजी नक्की करून बघा. स्वयंपाक शिकत असाल तर आजची ही रेसिपी तुम्हाला खूपच फायदेशीर आहे, कारण उपलब्ध साहित्यात चविष्ट आणि झटपट बनवायला तर अतिशय सोपी रेसिपी आहे. दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात देखील ही भाजी तुम्ही बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅस चालू करून हाय फ्लेमवर कढईमध्ये दोन वगळी तेल टाकूया. तेल तापताच गॅसची फ्लेम कमी करून तेलात टाकूया अर्धा छोटा चमचा जिरं, पाव छोटा चमचा हिंग, अर्धा छोटा चमचा हळद, आठ ते नऊ कढीपत्त्याची पाने आणि मूठ भरून बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅसची फ्लेम मीडियम करून चमच्याने फोडणी मिक्स करूया. एखादा मिनिटभर फोडणी छान तळल्यानंतर हे पाव किलो बटाटे साळून त्याच्या अशा फोडी करून स्वच्छ धुवून कढईत टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. आता या बटाट्याच्या फोडी फोडणी छान मिक्स करूया. भाजी शिजण्यासाठी साधारण एक ग्लास पाणी ओतूया. तीन ते चार जणांना पुरेल इतकी भाजी आपण बनवणार आहोत. चमच्याने भाजी मिक्स केल्यानंतर मीडियम फ्लेमवरती पाच ते दहा मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारे वाटण तयार करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकूया नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरवी मिरची. मिरचीचे तुकडे केल्याने ते पटकन ग्राइंड होतात आणि हे पाऊण वाटी छान कडक खमंग भाजलेले शेंगदाणे. हे तिन्ही पदार्थ एकत्र मिक्सरमध्ये बारीक करूया. स्मूथ वाटण्यासाठी यात अर्धा ग्लास पाणी ओतून पुन्हा ग्राइंड करूया. शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण छान बारीक ग्राइंड करून झालेले आहे. पाच ते दहा मिनिटांनंतर कढईवरील झाकण बाजूला करूया. चमच्याने भाजी मिक्स करूया. अशा प्रकारे चमच्याने चेक करूया बटाट्याच्या फोडी शिजल्या आहेत का नाही. तुम्ही बघू शकता बटाट्याच्या फोडी मस्तपैकी शिजलेल्या आहेत. आता वरून हे लसूण, शेंगदाणे आणि हिरवी मिरची यांचे तयार वाटून कढईत टाकूया. मिक्सरच्या भांड्यात आणखी पाणी टाकून हिसळून ते पाणी पण भाजीत ओतूया. साधारण एक ग्लास पाणी भाजीत ओतूया. चमच्याने भाजी व्यवस्थित मिक्स करत उकळी येईपर्यंत वाट बघूया. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. भाजीला मस्तपैकी खळखळ उकळी आलेली आहे. बटाट्याच्या फोडी पण छान मऊ शिजलेल्या आहेत. अशा प्रकारे खूपच चविष्ट अशी बटाट्याची हिरवी रस्सा भाजी बनवून तयार आहे. खूपच कमी वेळेत, कमी साहित्यात, कमी कष्टात अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही बटाट्याची भाजी बनवलेली आहे. आता गॅस बंद करून भाजी छान सेट होण्यासाठी पाच मिनिटे कढईवर झाकण ठेवूया. स्वयंपाक शिकत असलेले नवशिकाऊ ही भाजी तुम्ही करून बघा. भाकरीसोबत ही भाजी खूपच भारी लागते, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. त्याचबरोबर Cook With Deepali YouTube चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी दाबून सिलेक्ट ऑल करायला विसरू नका.